एक तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे की मराठी माणसाला कोणी गृहीत धरू नये. सगळे मतदार हे मराठी होते आणि सगळ्या मतदारांनी बॅलेट पेपरवर मतदान केलेलं आहे, हे सर्वात महत्त्वाचं. एका बाजूला मराठी माणसाचे कैवारी आम्हीच हे ह्या नावाने बोंब मारणारे आज सकाळी कुठल्या बिळात लपलेले आहेत हे जरा थोडं शोधलं पाहिजे. ह्यांचाच बुरखा टराटरा मराठी माणसांनी आणि हिंदू मा हिंदू लोकांनी तो फाडलेला आहे. मी नेहमी सांगतो, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा ब्रँड हा हिंदुत्वामुळे मोठा झाला होता. आज जेव्हा मराठी माणसाला, हिंदू समाजाला कळलेलं आहे की आज हा जो ठाकरे ब्रँड आहे तो काय हिंदुत्वाशी त्याचा लेना देणं नाहीये, ते जिहाद्यांचे मुखपत्र मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे. आणि म्हणून हिंदू मराठी लोकांनी जेवढे मतदार, पंधरा सोळा हजार मतदार ज्यांनी हे मतदान केलेलं, आता हे पण तर मराठीत होते ना. आम्ही पहिल्या दिवसापासून बोलतोय की मराठी मतदार, मराठी माणूस आमच्या बाजूला. मग आम्ही काय पाकिस्तानवरून आलो होतो का? पतपेढीतून मतदान करणारा जो व्यक्ती आहे तो पण मराठीच होतो, आपला अस्सल मराठी आहे.